एका सबस्क्रायबरने आपल्याला हा प्रश्न विचारला आहे, त्यावर आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर कर्क राशीचा नवरा मग झोपेची बाजू बदलाच. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सोपं जीवनमार्ग या चॅनलवरती, जिथे आपण नात्याच्या गुंतागुंती, राशीचे मनोविज्ञान आणि खऱ्या आयुष्यातला भावना उलगडतो. आज आपण बोलणार आहोत एक फारच साध्या पण खोल जाणीव असलेल्या गोष्टीबद्दल. जर तुमचा नवरा कर्क राशीचा असेल तर बायकोने कोणत्या बाजूने झोपावे? हो, फक्त झोपेची बाजू, पण यातून नात्याचा संपूर्ण सूर बदलू शकतो. भाग 1, कर्क राशीचा नवरा मनाचे लक्षण. कर्क राशी म्हणजे जलतत्व, भावना, घर, संवेदना आणि काळजी. कर्क राशीचा नवरा हा बाहेरून कधी शांत, रिझर्वड वाटतो, पण आतून तो अत्यंत भावनिक असतो. त्याला सतत ती माझ्यासोबत आहे ही भावना हवी असते. तो कधीच मोठ्याने बोलत नाही की तक्रार करत नाही, पण त्याच्या मनात भावनाचा एक पूर असतो. त्याला फक्त एक हवी असते जवळीक, विश्वास आणि शांतता. भाग 2 मध्ये पाहिलं तर झोपेची बाजू आणि त्याचा परिणाम. पारंपरिक समज, बायकोने नवऱ्याच्या डाव्या बाजू झोपावे, कारण डावीकडे हृदय असते आणि भावना कर्क नवऱ्याच्या मूळ तत्व असतं. जर बायको उजव्या बाजू झोपली तर नवऱ्याला आपलेपणा कमी जाणवतो. तो थोडा थकतो, शांत राहतो, पण आतून तुटतो. अनेकदा त्याला वाटतं ती शेजारी असूनही दूर आहे. कधीकधी अशा छोट्याशा गोष्टीचा परिणाम मोठ्या भांडणामध्ये होतो. भाग 3, वास्तू आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिले तर वास्तुशास्त्रात सांगितले जाते की स्त्रीने पतीच्या डाव्या बाजूस झोपल्यास दोघांची ऊर्जा संतुलित राहते. या आयुर्वेदात सुद्धा इडा म्हणजे डावी नाडी ही स्त्री तत्वाशी जोडलेली असते, शांतता आणि सौम्यता. जर स्त्री उजव्या बाजूस झोपली तर तिच्यात पिंगला ऊर्जा, अग्नी, तीव्रता वाढते. त्यामुळे संघर्ष होण्याची शक्यता वाढते. झोपेची बाजू म्हणजेच फक्त जागा नाही, ती म्हणजे ऊर्जेचा प्रवाह असतो. भाग 4, रिअल लाईफ उदाहरण पाहिले तर एक जोडपं होतं. नवरा कर्क राशीचा, खूप प्रेमळ पण शांत. बायको अगदी प्रॅक्टिकल, थोडीशी उग्र स्वभावाची. ती उजव्या बाजू झोपायची. त्यानेही कधीही काही म्हणलाच नाही. पण कालांतराने तिनेच एक दिवशी सांगितले, तो माझ्याशी फार बोलत नाही, एकटा वाटतो. तेव्हा सल्ला दिला, त्याच्या डाव्या बाजू झोपून बघ. फक्त 15 दिवसात फरक जाणवला. नवरा हसू लागला, मोकळा झाला, नातं पुन्हा जुळलं. भाग 5, उपाय आणि संवादाचे मार्ग. झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं बोलणं हे कर्क नवऱ्यासाठी अमृतासारखं असतं. त्याच्या हाताला हात लावून झोपणं सिक्युअर वाटतं. दर 15 दिवसांनी झोपेची बाजू बदलून बघा आणि कुठे जास्त शांत झोपे लागते ते पहा. बायकोने नवऱ्याच्या भावना जाणून घेणे, त्याच्या बाजूने झोपणे हे त्यांचं मन जिंकणं ठरतं. भाग 6, कर्क राशीच्या नवऱ्याचं मन जिंकायचं का? त्याला गिफ्ट्स नकोत, नाटकी सॉरी नकोत. त्याला हवी आहे तुमची प्रेझेन्स त्याच्या हृदयाचे डाव्या बाजूस. जर तुम्ही त्यांचा भावना समजून घेतल्या तर तो आयुष्यभर तुमचा राहील, सतत तुमच्यावर प्रेम करत राहील. कारण कर्क राशीचं प्रेम हे शांत पण खोल असतं. जर तुमचा नवरा कर्क राशीचा असेल तर आजपासून त्याच्या डाव्या बाजूस झोपून बघा, फरक तुमचं मन सांगेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोपं जीवन मार्गला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा नवरा कोणत्या राशीचा आहे आणि तुम्ही कोणत्या बाजूने झोपता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असेल तर ते देखील नक्कीच कमेंटमध्ये सांगा, पुन्हा त्यावर देखील व्हिडिओ बनवू. धन्यवाद.